सर.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
हा, येस सर. आपला आपलं नाव नाव सांगायचं आहे सर.
सर, माझं नाव आहे शरद स्वामी, तासगाव सांगली इथून.
आपण येस. किती दिवसापासून जॉईन आहेत सर आपण?
सर, अजून अ, एक महिना व्हायचा आहे. महिन्याला एक अ, चार दिवस, दोन तीन दिवस कमी आहेत अजून.
ओके ओके आपले कोच कोण आहेत सर?
अ, सर, मधुकर जंगम सर आणि श्रीकांत दोरकर सर कोच आहेत.
येस, खूप छान असे कोच आपणास लाभलेले आहेत. तर या फॅमिलीला जोडण्याचं प्रमुख कारण काय आहे तुमचं?
वाढलेलं वजन सर.
येस. किती वजन आहे सर?
जॉईन झालं त्यावेळेला सर शहाण्णव पॉईंट सात किलो वजन होतं माझं.
येस सर. आणि तुम्हाला किती वजन पाहिजे सर? आयडियल वेट किती आहे तुमचं? किती सांगितलेलं आहे?
आयडियल वेट सर बहात्तर किलो पाहिजे.
बहात्तर. ओके. ज्यावेळेस तुम्ही जॉईन केलं त्यावेळेस शहाण्णव किलो वजन होतं सर. आता एक महिना झालेला आहे तुम्हाला. त्या महिनाभरामध्ये तुम्ही किती रिझल्ट मिळवलेला आहे? पाहू शकताय सरांचा आफ्टर बिफोर इथं शेअर झालेला आहे.
तर साधारणपणे नऊ किलो,
शहाण्णव वरून नऊ किलो वजन कमी केलेलं आहे सरांनी.
नऊ ते दहाच्या आसपास कमी झालं सर वजन आता.
सत्याऐंशी किलो वजन सरांचं आहे आता.
हा.
नऊ किलो वजन एका महिन्यामध्ये सर कमी केलंय आपण.
हो सर, महिन्याला अजून एक दोन तीन दिवस कमीच आहेत तसे.
येस येस सर, एक महिन्याभरामध्ये तुम्ही नऊ किलो वजन कमी कसं केलं केलं सर म्हणजे?
तर आता जी मॅरेथॉन झाली त्या मॅरेथॉन मध्ये मी सहभाग घेतला होता.
येस येस पाहू शकताय आपल्या रॉयल फिटनेस फॅमिली मार्फत वेळोवेळी वेट लॉस मॅरेथॉन होत असतात. सरांनी देखील या मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेला होता आणि सरांना पाहू शकताय एकाच महिन्यामध्ये अजून दोन तीन दिवस बाकी देखील आहे, तर एका महिन्यामध्ये जवळपास नऊ किलोचा सरांनी फॅट लॉस वेट लॉस केलेला आहे. सर्वप्रथम मी आपलं रॉयल फिटनेस फॅमिलीच्या वतीने अभिनंदन करतो सर. खूप छान असा रिझल्ट तुम्ही एक महिन्यामध्ये मिळवलेला आहे. तर एक महिन्यापूर्वीची लाईफस्टाईल आणि आत्ताची लाईफस्टाईल याच्यामध्ये तुम्ही काय बदल केलेला आहे?
तर खाण्यामध्ये बदल केला का तर कोच जसं सांगतील त्या पद्धतीनं खाण्यामध्ये सगळं बदल आणि व्यायाम, वर्कआउट वगैरे सगळं व्यवस्थित ज्या त्या पद्धतीनं करून हे सर शक्य झालेलं आहे सगळं.
येस. हे कशामुळे शक्य झालेलं आहे सर?
हे सर शक्य झालंय फक्त कोच यांच्यामुळं आणि हे फक्त सकस संतुलित आहारामुळे शक्य झालेलं आहे सर.
येस सर. तर तुमची महिन्याभरापूर्वीची माइंडसेट, तुमचा महिन्याभरापूर्वीचा माइंडसेट आणि तुम्ही बदललेला माइंडसेट यामुळे हे शक्य झालेलं आहे. तुमच्या मनाने ठरवलेलं आहे तुम्हाला शहाण्णव किलो वरून बहात्तर किलो वरती यायचं आहे. म्हणजे जो मार्ग आहे, जो कोचने तुम्हाला रस्ता दाखवलेला आहे, जो मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गावरती तुम्ही प्रॉपरली जाण्याचं ठरवलेलं आहे, तर निश्चित तुम्हाला ज्या गावाला जायचं आहे तिथे पोहोचणार आहेत. खूप छान असा रिझल्ट तुम्ही मिळवलेला आहे.
शहाण्णव किलोवरून तुम्हाला किती बहात्तर किलोचा रिझल्ट मिळवायचा आहे सर?
हो सर, बहात्तर किलोचा मिळवायचा आहे मला.
येस. तुमच्या वाढत्या वजनाबरोबर तुम्हाला इतर काही डिसऑर्डर होत्या का सर?
डिसऑर्डर असे काही नव्हते सर, पण कसं होतं की चालताना जर चालत चालायला लागलो की अर्धा पाऊण किलोमीटर गेलं की धाप लागल्यागत व्हायचं, जरा दम लागल्यागत होत होतं. पण आता सर कंटिन्यू जर सात आठ किलोमीटर दहा किलोमीटर जरी चाललं तरी काय प्रॉब्लेम नाहीये.
येस. तुम्ही आता पूर्ण एक तास वर्कआउट करू शकता?
हो सर.
येस. सर आता बोलले कोणत्याही डिसऑर्डर नाही आहेत, परंतु धाप लागणे. आता ही धाप लागणे म्हटलं तरी आपल्या तुमच्या बॉडीची जी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा ओव्हरलोड झाली, फॅट वाढली, त्यामुळे तुमचं जे इंजिन आहे त्या इंजिनवरती तुमचा हृदयावरती लोड येऊ लागला, म्हणून तुमचा धाप लागणे वगैरे ह्या समस्या तुम्हाला तयार झालेल्या आहेत. सरांनी एक महिन्यापूर्वी वर्कआउट जॉईन केला, प्रॉपरली कोच सांगेल त्याप्रमाणे पूर्ण प्लॅन फॉलो केला, डाएट फॉलो केला, वर्कआउट नियमित केला, म्हणून सरांना हा रिझल्ट मिळालेला आहे. खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे सरांना. तर आपण कधी किती दिवस दिवसापर्यंत या फॅमिलीशी जो जोडून राहणार आहे?
तर जोपर्यंत आहे तोपर्यंत तर ह्या फॅमिलीशी मी जोडूनच राहणार, का तर ह्या फॅमिलीमध्ये हेल्थ आणि वेल्थ दोन्हीही मिळते सर. माइंड वर्कआउट तर माइंडसेट पण व्यवस्थित होते. पहिलं कसं होत होतं की माइंड जरा व्यवस्थित राहत नव्हतं, का तर आळस अंगामध्ये वजन जास्त असल्यामुळं डोक्यामध्ये विचार वेगळे असायचे की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं पाहिजे. सकाळी उठणं लवकर होत नव्हतं, निवांत उठायचं, अशी पहिली लाईफस्टाईल होती. पण आता कसं ह्या फॅमिलीमध्ये आल्यापासून कसं झालंय, सकाळी पहाटे लवकर उठणे, सगळं आवरून वर्कआउट करणे, वर्कआउट झालं की सकस संतुलित आहार घेणे, त्याच्यानंतर काय असेल ते बाकीचा आपला दिवसाचा कार्यक्रम जो काय असेल तो तिथून पुढे चालू होत होता.
येस सर, एक महिनाभरापूर्वीची लाईफस्टाईल चांगली होती का आत्ताची लाईफस्टाईल चांगली वाटते तुम्हाला?
सर आत्ताची चांगली आहे सर.
येस. पाहू शकताय आपण, तुम्ही स्वतःला बदललं तर तुमच्यामध्ये बदल होणार आहे. तुमची जी पूर्वीची जीवनशैली आहे ती तुम्ही बदलली पाहिजे, ती सोडली पाहिजे आणि नवीन जीवनशैली तुम्ही आत्मसात केली पाहिजे. रिझल्ट हा निश्चितच शंभर टक्के तुम्हाला मिळणारच आहे. येस, खूप छान असा रिझल्ट आपण शेअर केलेला आहे. इतर जे आपले पार्टिसिपेंट आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता सर आपण?
सर इतर जे पार्टिसिपेंट आहेत त्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांनी ह्या फॅमिलीशी जोडून राहावं. कोच जे सांगतील त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, सकस संतुलित आहार वेळेवर घेऊन आपली बॉडी जी आहे ती व्यवस्थित मेंटेन ठेवावी.
Yes sir, yes. खूप छान. जे कोच सांगत आहेत त्याप्रमाणे सरांनी फॉलो केल्यामुळे सरांना हा रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही
सर, इथे एक गोष्ट सांगायची आहे मला.
हा बोला सर.
अ, ज्यावेळी मी सर मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता का नाही,
येस.
त्यावेळेला सुरू पहिलीच मॅरेथॉन होती, त्यामुळे बाकी काही माहीत नव्हत्या गोष्टी. पण अ, काही गोष्टी मी जरा कोच, आमचे जे मधुकर जंगम कोच आहेत आणि श्रीकांत दोरकर सर, ह्यांना जरा माझ्याकडून अ, ह्या मॅरेथॉनमध्ये दहा दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये फोनवरून सारखा त्रास दिलाय, त्याबद्दल सर मी त्यांची जरा माफी मागतो इथं.
Yes.
का जरा सारखा त्रास त्यांना सारखा त्रास देऊन कसं झालंय की सारखा फोन करून करून हे काय करायचं ते काय करायचं असं सारखं विचारून विचारून अ, सर हे झालेलं आहे.
Yes sir, coach.
मी जरा त्यांना त्रास जास्त दिलेला आहे.
Yes yes sir, त्रास द्यायलाच पाहिजे.
हे सर शक्य हे सर शक्य फक्त झालंय कुणामुळं, तर हे तीन व्यक्तीमुळे.
गुरु.
हे जे आजचा तुम्ही रिझल्ट दाखवला हे फक्त तीन व्यक्तीमुळे शक्य झालेलं आहे.
Yes yes.
एक म्हणजे पहिले coach Madhukar Jangam sir, Shrikant Dorkar sir आणि तिसरं म्हणजे माझी पत्नी. का तर ज्या त्या वेळेला तिनं ज्या त्या वेळेला जे ते लागणाऱ्या आहार जो आहे, खाण्यातला बदल सगळं ज्या त्या वेळेला ती करून दिलेला आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे sir.
Yes sir. Coach हा आपला गुरु असतो सर, आणि गुरुला शिष्यानी दिलेला जो तुम्ही त्रास बोलता तो त्रास नसतो, त्याच्यामधून त्यांना आनंद मिळत असतो. कारण की तुम्ही त्यांच्यावरती जो विश्वास ठेवून आपली रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केलेली आहे, त्या विश्वासात कोच पात्र ठरलेले आहे. तर कोचला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसतो. तुम्ही जोपर्यंत आयडियल वेटला येणार नाही तोपर्यंत असाच त्रास तुम्ही द्यावा त्यांना, असं मी तुम्हाला सांगतो. आणि छान असा रिझल्ट आपल्या फॅमिलीशी मिळवावा. आणि फॅमिली, तुमची फॅमिली तुमच्या बरोबर आहे म्हणून हे शक्य झालेले आहे. बऱ्याचशा सदस्यांच्या बाबतीत असं घडत नाहीये. समजा एक व्यक्ती पॉझिटिव्ह असेल तर दुसरी निगेटिव्ह असते, त्यातून त्यांना मार्ग काढून रिझल्ट मिळवावा लागतो. तर तुमच्या बाबतीत तसं नाहीये. तुमच्या घरामधून पण प्रॉपरली तुम्हाला सपोर्ट आहे आणि कोच देखील तुमच्याकडून प्रॉपरली सर्व प्लॅन फॉलो करून घेत आहे, म्हणून तुम्हाला असा हा छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तुम्हाला जो काही आता रिझल्ट मिळालेला आहे, तुमचे जे नातेवाईक वगैरे आहेत ते तुम्हाला काही बदल झालाय असे बोलतायत?
हो सर, बरेच जण बोलतात की तुम्ही भरपूर बदल झालेला आहे माझ्यामध्ये.
Yes yes. Yes sir.
आता ह्या फॅमिलीत बरेच जण आता सर जॉईन पण व्हायला लागलेत.
Yes yes yes. ठीक आहे सर, तुम्हाला जो रिझल्ट मिळालेला आहे तुम्ही इतरांच्या आयुष्यामध्ये देखील तो रिझल्ट शेअर करू शकता आणि त्यांच्या आयुष्यामध्ये देखील बदल करू शकताय. खूप छान, खूप छान असा संदेश तुम्ही दिलेला आहे आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. असंच.